फक्त तीन दिवस उरलेत. मिथुन राशीवाल्यांनो, आताच या वस्तू घरातून बाहेर फेका आणि चमत्कार बघा. दोन हजार सत्तावीस मध्ये प्रगती आणि पैसाच पैसा. मिथुन राशीवाल्यांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात तर दोन हजार सत्तावीस तुमचं आयुष्य बदलणार आहे, कारण फक्त तीन दिवस उरलेत. हे तीन दिवस निघून गेले तर ही संधी परत मिळणार नाही. आज मी तुम्हाला अशा तीन वस्तू सांगणार आहे ज्या नकळत तुमच्या घरात राहून तुमची प्रगती, पैसा, नोकरी, व्यवसाय सगळं अडवत आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय कुणालाही सांगायचा नाही. मिथुन राशीवाल्यांनो, तुम्ही हुशार आहात, तुमच्याकडे आयडिया आहेत, तुम्ही मेहनतही करता, पण तरीही पैसा टिकत नाही. मेहनतीचं फळ उशिरा मिळतं, लोक फसवतात, नशीब साथ देत नाही. असं का होतं माहिती आहे का? कारण बुध ग्रह जो तुमचा स्वामी आहे तो अस्वच्छता, नकारात्मक ऊर्जा आणि जुनी वस्तू अजिबात सहन करत नाही. पुढचे तीन दिवस बुध प्लस गुरु प्रभावाचे आहेत. या काळात जुन्या गोष्टी काढून टाकल्या तरच नवीन संधी, पैसा आणि प्रगती घरात प्रवेश करते. म्हणून हा उपाय उशीर न करता करा. वस्तू क्रमांक एक, तुटलेली घड्याळे. घरात एखादं बंद घड्याळ, तुटलेलं घड्याळ, वर्षानुवर्षे न वापरलेलं घड्याळ असेल तर ते तुमचं नशीब थांबवतं. घड्याळ म्हणजे वेळ, प्ले भविष्य, प्ले प्रगती. तुटलेलं घड्याळ एक तुटलेली संधी. आजच ते घराबाहेर काढा किंवा पूर्णपणे फेकून द्या. कमेंटमध्ये लिहा, मी वेळ मोकळी करतोय. वस्तू क्रमांक दोन, जुनी न वापरलेली कागदपत्र. मिथुन राशीवाल्यांनो, जुने बिल्स, कागद, फाईल्स हे बुध ग्रहावर थेट वाईट प्रभाव टाकतात. विशेषतः नोकरी अडत असेल, इंटरव्ह्यू होत नाहीत, व्यवसाय थांबलेला असेल तर ही वस्तू कारणीभूत आहे. गरजेचे कागद वेगळे ठेवा, बाकी सगळं बाहेर काढा. हे करताना कोणाशी बोलू नका. कमेंट करा, नवीन सुरुवात. वस्तू क्रमांक तीन, जुनी फाटकी चप्पल, बूट. तुम्ही लक्ष दिलंय का? जुनी चप्पल ठेवलेली असते पण वापरात नसते, पण ती दारिद्र्य आणि अडथळ्यांची खूण आहे. विशेषतः मिथुन राशीवाल्यांसाठी ती चप्पल घरात ठेवू नका, थेट बाहेर फेका. कमेंट लिहा, दारिद्र्य बाहेर. हे करताना घरात एक छोटासा मंत्र मनात म्हणा, मी नकारात्मकता सोडतो, समृद्धी स्वीकारतो. आवाज न करता फक्त मनात. दोन हजार छप्पन्नचे संकेत. हा उपाय केला तर दोन हजार छप्पन्न मध्ये तुम्हाला नवीन उत्पन्न स्रोत, नोकरीत वाढ, व्यवसायात विस्तार, कर्जमुक्ती, मानसिक शांतता सगळं हळूहळू दिसायला लागेल. महत्वाची चेतावणी, हा उपाय केल्यावर तो कुणालाही सांगू नका, कारण ऊर्जा बोलल्यावर कमी होते.
जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर आत्ता कमेंट करा मिथुन प्रगती दोन हजार सत्तावीस आणि हा व्हिडिओ फक्त मिथुन राशीवाल्यांनाच शेअर करा, कारण सगळ्यांना ही संधी मिळत नाही. जय श्री गणेश.